नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to mayudhikarecipes. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एक अस्सल पारंपरिक, विशेषतः माझ्या खानदेशी परंपरेतील खास करून होळी आणि आखाजी म्हणजे अक्षय तृतीयेसाठी आवर्जून बनणारा पदार्थ व व्हिडिओ मेकिंगच्या भरपूर गमती जमती बघणार. सुरुवातीला आपण बारीक दळून घेतलेल्या गव्हाच्या पिठातून कोंडा आणि पिठी वेगवेगळी करून घेत आहोत. त्यासाठी एका पसरटशा भांड्याला ओढणीचा कापड बांधून त्यामधून हे पीठ गाळून घेतले आहे. तुम्ही बघू शकतात आपला कोंडा व पिठी वेगवेगळी करून घेतली आहे. त्यातल्या पिठीचा वापर आपण आजच्या रेसिपीला करणार आहोत. आणि हो बरं का, या कोंड्यापासून घुण्या कशा बनवायच्या ज्या आपल्याला आखाजीला घागर पूजन करताना आवर्जून लागतात, त्याचा व्हिडिओ बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनला क्लिक करा आणि व्हिडिओ नंतर बघण्यासाठी आधी सेव्ह करून ठेवा. तोपर्यंत इथं आपण अर्धा किलो पिठी घेत आहोत. त्यामध्ये एक चमचा मीठ घालत आहोत. पोहे खाण्याचा चमचा वापरला आहे. त्यात मिठाच्या प्रमाणाचं खूप महत्त्व आहे, कारण मीठ कमी झालं तर मांडे तुटतात आणि जास्त झाले तर खारट लागतात, हे काही सांगणं नको. हळद पाव चमचा, तोही हलकासा रंग यावा याच हेतूने. यामध्ये आपण आता तेल घालत आहोत आणि थोडं थोडं पाणी घालून याला छान मळून घेणार आहोत. सर्वांच्या सोयीसाठी साहित्याची यादी डिस्क्रिप्शन बॉक्सला सुद्धा दिलेली आहे. पिठी, मीठ, हळद आणि तेल छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, यात अजिबात मैदा घालायचा नाही आहे, सोडा घालायचा नाही आहे आणि साखर तर अजिबात घालायची नाही आहे. फक्त आणि फक्त थोडं थोडं पाणी घालून याचा छान डो बनवायचा आहे. मांडा किंवा पुरणपोळीला वाक यावा म्हणून वर सांगितलेले पदार्थ घालण्यास सांगितले जातात, पण त्याची अजिबातच गरज नसते. कारण जेव्हा तुम्ही गव्हाच्या पिठात पाणी घालता त्या संयोगातून गव्हात असलेला ग्लुटेन रिलीज होतो व तो कणकेत इलॅस्टिसिटी निर्माण करतो. हे सगळं अगदी नैसर्गिकपणे होतं आणि जास्तीत जास्त नॅचरली वाक यावा म्हणूनच आपण यातून कोंडा वेगळा काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात कणिक किती लवचिक झाली आहे. याला मळून घेण्यासाठी आपण साधारण तांब्याभर पाणी म्हणजे 400 mlच्या आसपास पाणी वापरलं आहे. पाण्याचं हे प्रमाण गव्हागणिक बदलू शकतं, म्हणून थोडं थोडं पाणी घालून सैलसरसा डो तयार करून घ्यायचा आहे. हा डो एका ओल्या फडक्याने झाकून ठेवायचा आहे. हा किती वेळासाठी आणि का झाकून ठेवायचा आहे मी तुम्हाला पुढे सांगतो. आता इथं आपण एका मोठ्या परातीला कॉटनची एक ओढणी बांधून त्याचं एक मोठं पोळपाट तयार करून घेत आहोत. मित्रांनो, purnache mande म्हणजे पुरण आलंच. मस्तपैकी गूळ आणि वेलची पूड घालून आपण छान पुरण तयार करून घेतलेलं आहे. आपण झाकून ठेवलेली कणिक आता हलकेच उलटून घेऊया. कणिक साधारणपणे पुरणाची डाळ शिजून पुरण तयार होईपर्यंत म्हणजे साधारणपणे पाऊण तास ते जास्तीत जास्त 1 तास असावी, कारण जर ही वेळ जास्त झाली तर कणिक जास्त सैल होऊन जातं. याला खानदेशात महिला ऐराणीमध्ये पासटून जाणे असंही म्हणतात, त्यामुळे मांडा जमत नाही, तेव्हा ही काळजी घ्यावी. आता एका हाताला थोडंसं तेल व एका हाताला थोडंसं पीठ लावून याचे उंडे म्हणजे गोळे तयार करून एका परातीत पीठ घालून ठेवायचे आहेत. लगेचच मांडे करायला घेऊयात. मित्रांनो, चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज आणि व्हिडिओ मेकिंगचा माझा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर पण जरूर करा.
हे तयार झालेले गोळे कापडाने झाकून ठेवायचे आहेत आणि त्यापैकी आपण एक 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 असं वापरणार आहोत, त्यामुळे इतर उरलेले गोळे कडक होऊ नयेत त्यासाठी कपड्याने झाकून ठेवायचे आहेत. आता सर्वांच्या उत्सुकतेचा विषय म्हणजे खापराचा वापर. खापर पेटत्या चुलीवर ठेवल्यावर त्याला सर्व बाजूने तेल लावून कपड्याने छान पसरून घेऊन पुसून घ्यायचे आहे, त्यामुळे मांडा खापराला चिटकत नाही. आता पुरण वापरताना घेण्याची काळजी म्हणजे मांड्यात भरले जाणारे पुरण हे कोरडे नसावे, ते थोडे ओलसर म्हणजे मऊ असावे. मग ते मांड्यासोबत लाटताना एकसारखे पसरते व मांडामधून कुठून फुटत नाही. जर पुरण भरताना कोरडे वाटले तर हलकासा पाण्याचा हात पुरणाला लावावा, मऊ करूनच पुरण भरावे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कणक्याचे दोन गोळे आपण इथे घेतले आहेत. त्यापैकी एकावर छान पुरणाचा गोळा पसरून घेऊन म्हणजे थापून घेऊन त्यावर दुसऱ्या गोळ्याने हे पुरण झाकून घेतले आहे व त्यांना छान एकत्र बंद करून लाटून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपलं खापर तिकडे गरम होत आहे. आता यापुढे मांडा खापरावर जाईपर्यंतची कृती म्हणजे निखळ पारंपरिक कला, जी खरं तर आता लोप पावत चालली आहे, पण बऱ्याचशा गृहिणी त्या आवर्जून जोपासताना दिसतात. त्यापैकीच एक म्हणजे आजचे फूडमेकर. तोपर्यंत खापर वापरताना काळजी घेण्याचे एकदम महत्त्वाच्या दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. वापरण्याआधी धुवून घेतलेले खापर कोरडे झाल्यावरच पेटत्या चुलीवर ठेवावे आणि वापरून झालेल्या गरम खापरावरही कधीच पाणी टाकू नये. या दोन्ही अवस्थेत ते तडकतातच. साधी पोळी ज्याप्रमाणे आपण उचलून उचलून लाटतो तसा हा मांडा लाटला जाऊ शकत नाही, तेव्हा व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणेच याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना याला कडेकडेने पसरवत जायचं आहे. संपूर्ण परातभर लाटून घेतलेला पुरणाचा हा मांडा हातात अगदी प्रेमाने उचलून घ्यायचा आहे आणि अगदी हाताच्या बोटापासून तर मनगटाच्या थोडं खालच्या भागापर्यंतचा हाताचा भाग वापरून कुंगफू कराटे मास्टरसारखे पण जास्त ताकद न लावता मांड्याशी दोन हात करायचे आहेत. आपोआपच मांडा पसरायला लागतो आणि मग खापराच्या आकाराचा अंदाज घेऊन हातावर हा मांडा किती मोठा करायचा ते ठरवायचे व शेवटी गरमागरम खापराच्या स्वाधीन हा मांडा करायचा. आजकाल खापरं वेगवेगळ्या आकारात उपलब्ध असतात. इथे आपण मध्यम आकाराचं खापर वापरत आहोत. संपूर्ण खापराला वरून बारीक छिद्र असतात, त्यातून चुलीची फ्लेम डायरेक्ट मांड्याला लागून मांडा शेकला जातो. अशा वेळी हाताला आस किंवा चटका लागण्याची शक्यता असते. त्यावेळी अतिशय काळजीपूर्वक हे काम हाताळलं पाहिजे. यात मांडा भाजण्याची एक कला आहे, तो सर्व बाजूंनी कसा भाजायचा तो व्हिडिओमध्ये बघायचा आहे. तेल लावून प्रीहीट झालेल्या खापरावरती आपण जेव्हा मांडा घालतो तेव्हा अगदी हलकासा भाजला गेल्यानंतर मांडा आपोआप खापरावरती सरकायला लागतो. काही वेळा तो कुठे चिटकला असेल तर सरकत नाही, तेव्हा तुम्ही कपड्याचा आधार घेऊन त्याला हलकासा तिथून मोकळा करायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून मांडा पालथा करून बघू शकतात.
तुम्ही घ्यायचं आहे.
पलटून घेतलेला मांडा अगदी मस्त असा सोनेरी रंगावरती भाजला गेला आहे. मस्त अगदी खापरभर बनलेला मांडा गोल गोल फिरवून छान शेकला जातोय. चुलीची फ्लेम ही अशी एकसारखी नसते, त्यामुळे काही ठिकाणी शेक लागतो, काही ठिकाणी लागत नाही. ते सगळं बघून त्या बाजूला आपण तो मांडा हळूहळू शेकत घ्यायचा आहे.
चुली म्हटल्या तर मातीची, दगडाची, लोखंडाची सुद्धा चूल आपल्याला इथे बाजारात मिळते, पण आपण इथं फक्त 6 विटा ठेवून आपण चूल तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या विटेच्या चुलीवरती छान खापर बसलंय आणि लाकडांचा मस्तपैकी जाळ चालू आहे. मांडा मस्त शेकला जातोय. आता हा गरमागरम मांडा खाली उतरून घेतला आहे आणि याला छान साजूक तूप लावून घेण्यात येत आहे. अतिशय खरपूस अशा दिसणाऱ्या या मांड्याची जगविख्यात घडी केली जाते, ज्यामुळे ह्या मांड्याचे काठ कधीच कडक होत नाहीत. अशा पद्धतीने ही घडी असते. साजूक तूप आणि गरमागरम पुरणाचा मांडा हे म्हणजे एकदम डेडली कॉम्बिनेशन आहे. अगदी निष्णात स्वयंपाकाकडूनही बऱ्याचदा गमतीजमती होत असतात, पण तरीही त्यातून सावरतात तेच खरे कलाकार. म्हणून पुढे येणाऱ्या गमतीजमती शेवटपर्यंत बघा. तसा हा पुरणाचा मांडा कोणी करायला सहजासहजी घेत नाही, कारण तो खराब होण्याचं किंवा चुकण्याचंच प्रमाण जास्त आहे. पण मला खात्री आहे की आम्ही शेअर केलेल्या या छोट्या छोट्या टिप्सचा डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केल्यामुळे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मांडे करता येतील अशी मला खात्री आहे. तुम्ही बघू शकतात हातातून सटकू पाहत असणारा मांडासुद्धा व्यवस्थित खापरावर जाऊन आरामात शेकला जातोय. आता तर आंब्यांचा सीझन सुरू झाला आहे. होळी आखाजीसारखं निमित्त आहेच, पण सासरवाशिणी माहेराला येतात तेव्हासुद्धा आमरस आणि मांड्याचा बेत होतो. आता तर लग्नांमध्ये सुद्धा हौशी लोक आमरस व मांड्याची पंगत देतात. हे सगळं वाजत गाजत अगदी पावसाळ्याचे 2-3 पाऊस पडतात तोपर्यंत धडाक्यात चालू राहतं. यासोबतच सांजोरी आणि घुण्यांची सुद्धा मध्ये मध्ये लुडबुड सुरू होईल. तुम्ही बघू शकता टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या. आता आपण सर्व मांडे तयार करून घेऊयात. आणि मित्रांनो, सांजोरीचा सांजा अजिबात गचका न होऊ देता परफेक्ट प्रमाणासह सांजोऱ्या कशा करायच्या याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. त्यासाठी वर दिलेल्या आय बटनला क्लिक करा. अशा पद्धतीने सर्व मांडे तयार झाले आहेत. मला खात्री आहे तुम्हाला सर्व टिप्स आणि ट्रिक्स समजल्या. नक्की ट्राय करा. तरी पण जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा, नक्की समाधान करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटू पुढील भागात. Thank you for watching. Good bye, take care.